आंब्याच्या झाडाला खूप छान असा मोर आलेला आहे. खूप ह्या वर्षी खूप मोर आला. खूप कैऱ्या बारीक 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 अशा लागल्या आहे. खूप छान असं नैसर्गिक वातावरण झालेलं आहे. बारीक कैऱ्या खूप घनदाट लागल्या. तर उन्हाळ्यामुळे पक्ष्यांना चारा, पाणी, धान्य, पाणी ठेवत जायचं. त्याच्यामुळे पक्षी येतात आणि पक्षी चिमण्या येतात, पक्षी येतात. पक्ष्यांचा आवाज, असं सकाळचं नैसर्गिक वातावरण खूप सुंदर असं. कशा कैऱ्याला कैऱ्या आलेल्या आहे एकदम मस्तपैकी. त्याच्यामुळे कोकिळा येतात सकाळी झाडावर आंब्याच्या मोरामुळे. झाडाला जनावर बसतात झाडाखाली, याच्यासाठी एक का होईना झाड आपण नेहमी लावावे. छान असं सकाळी सकाळीच वाटतं बघा. इतकं मोठं गैर झाड, जशी डिझाईन कोरली छान असं. या पद्धतीने असं पाणी ठेवायचं पक्ष्यांना, असं धान्य ठेवायचं, असं धान्य पक्ष्यांना ठेवायचं, असं पाणी द्यायचं ठेवून, मग पक्षी पेता येता. खूप छान वाटतंय सकाळचं वातावरण एकदम. जनावर असे स्थिर, उन्हामुळे काही झाडांना पानच राहिलेलं नाही, सगळीकडे वाळून चिळून गेलेलं आहे. असे जनावर पाण्याच्या शोधात असतात, थांबतात.
चिमण्याला अलबत धान्य ठेवा आणि पावसाळ्यामध्ये चिमण्याला अलबत पाणी ठेवा, याने की चिमण्या आपल्या इथे येऊ पाण्याच्या शोधात असतात पक्षी, त्यांना काय बोलता येतं का? या पद्धतीने नेहमी झाडाखाली पाणी आणि धान्य पक्ष्यांसाठी ठेवा, मुक्या जनावरांसाठी. उन्हाळ्याची वणवण भासत आहे, मुख्य जनावरे पाण्यासाठी अन्नाच्या शोधात वणवण भटकत आहे, तर आपण त्यांच्यासाठी धान्य आणि पाण्यात कुठे बी असं थोडं ठेवून द्यायचं. पहा पक्ष्यांचे कसे वेगवेगळे आवाज येतात. पोपट येतात, चिमण्या येतात, खारुताई असतात, असे खूप पक्षी या झाडावर येतात आणि मग छान असे आवाज काढतात. कोकिळा येतात, कोकिळा सकाळी सकाळी छान अशा गागतात. असं हे बहरलेलं आंब्याचं झाड आणि या आंब्याच्या झाडाला खूप आता बार आलेला आहे आणि कैऱ्या बी आलेल्या आहेत, त्याच्यावर सर्व पक्षी येतात. खूप असं छान वाटतंय झाडाच्या खाली.
अशा कैऱ्या लागलेल्या आहेत छोट्या छोट्या. हे पाहिजे पक्ष्यांचं घरटं बी पा. हे पा, पक्ष्यांचं घरटं असं छान असं घरटं केलेलं आहे. त्याच्यात दोन अंडे ठेवलेले आहे पक्ष्यांनी. आता त्याच्यात काम आहे चिमण्याचं हे का दुसऱ्या कोणत्या पक्ष्यांचं हे. छान असं पाणी इथे मडकं ठेवलेलं आहे ना, मडक्यामध्ये छान असं पाणी गार होतं, प्यायला इतकं छान लागतं ना. तर असं वाटतं झाड लावावा आणि एक झाड लावल्यावर ते झाड असं मोठं होऊन त्याच्याखाली असे सर्व पक्षी येतात, लोक पाणी पिण्यासाठी बसतात, गाया म्हशी गाया वगैरे कुत्रे मांजरं सगळे याच्या खाली बसतात, झाडाखाली. पक्ष्यांचे आवाज पहा किती छान छान असे आवाज काढतात. असे छान असे पक्षी आवाज काढतात आणि इतकं छान वाटतं, त्याच्यामुळे खूप छान वाटतं आणि मनाला बी खूप छान होतं, आरोग्याला बी चांगलं असतं. त्याच्यासाठी असं सावलीत, आणि आता उन्हाची चणचण भासतच आहे, ऊन बी खूप पडत आहे, तर उन्हामुळे असं वाटतंय का खूप सावलीत जाऊन बसावा असं मस्त. तर असं मी झाड लावलं आहे ना, तर त्या झाडाचा बघा असं सगळ्यांना फायदा झाला, पक्ष्यांना बी, पक्षी बी येऊन धान्य वगैरे खायला लागले, पोपट यायला लागल्या, चिमण्या यायला लागल्या, त्या बी धान्य वगैरे खायला लागल्या, पाणी प्यायला लागल्या. मी पाण्यासाठी बघा असं केलेलं आहे, हे डब्यांचे झाकणं वाट्या वगैरे याच्यात पाणी भरून ठेवते झाकणांमध्ये. हे हे बघा बघा असे मस्तपैकी असं सर्वांना असं पाण्यासाठी सर्वांनी ठेवावा. माझी इच्छा आहे, माझं म्हणणं असं आहे का मी जसं ठेवते तर सर्वांनी कुठे ना कुठे चिमण्यांना पक्ष्यांना पाण्यासाठी धान्य किंवा असं काहीतरी पाण्यासाठी ठेवायचं, कारण जेणेकरून पक्षी त्याच्यातलं पाणी पिऊन जातील आणि धान्य धान्य खात नाही. कारण उन्हाची चणचण भासल्यामुळे पक्षी आणि हे सर्व सायरा वायरा होता आणि गरमीमुळे इकडं तिकडं पाण्यासाठी आणि अन्नधान्य खाण्यासाठी येतात. तर मग असं जर आपण ठेवलं एखाद्या ठिकाणी तर तिथे येऊन पक्षी खातील, तेवढंच त्यांना अन्नधान्य. माणसाला बोलता येतं तसं जनावराला काय बोलता येतं, पक्ष्यांना काय बोलता येतं, प्राण्यांना काय सांगता येतं. तर प्राण्यांसाठी आपण जर तेवढी दया केली तर प्राणी बी आपल्यावर दया करतात. तर सर्वांचा जीव जाणायचं, प्राण्यांचं गाया म्हशी शेळ्यांचे बी जीव जाणायचे, प्राण्यांचे बी जाणायचे, माणसाचे बी जाणायचे. तर आता बघा हे पक्ष्यांसाठी धान्य ठेवलेलं, चिमण्यांसाठी पाणी वगैरे धान्य ठेवलेलं आणि माणसासाठी हवा हे मडकं पाण्याचं. किती छान असं वाटतंय बघा, असं गहिरं वाटतंय आणि एकदम मस्त वाटतं. माणूस उन्हाळ्यात.